पैसे घेऊन जर तुम्ही मतदान करणार असाल तर देव तुम्हाला सुबुद्धी देतो. अत्यंत घातक प्रकार इकडे सुरू झाले संबंधित जिल्ह्यात. अहो, कार्यकर्ते नालायक असतात, पुढारी नालायक असतात, मंत्री पण नालायक असतात, मंत्री पैसे खातात. आता असं झालंय सुरू की मतदानच करप झाले आणि करणारे कोण? आम्ही. मी 5,000 दिले तर हा देणार 7,000. मग आता मी तुम्हाला एक विचारू का, तुमच्याकडे काय रेट निघालाय मला काय माहिती नाही. रेट नवीन शब्द आहे रेट. एकाच रेटनी एकाच माणसाला दोन्ही पार्टीनी 5-5 हजार रुपये दिले तर तो माणूस मत कोणाला टाकणार? आवा सांगा की कोणाला टाकणार? आमचे कार्यकर्ते फार शहाणे, त्यांनी 5,000 दिले तर तुम्ही 7,000 द्या म्हणते. हे असं जर सांगणार असेल काय तुम्हाला करायचं होते ते पाण्याचं काही तुमचं घेणं देणं राहिले का? 5,000 तुम्ही सत्वच विकताय, लोकशाहीच विकून टाकताय. तर चुका आमच्या हजार आहेत, आम्ही नालायकच आहे. आज बाळासाहेब तुमचे सोळसकर साहेब, जिल्ह्याचं चित्र जेव्हा तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्हाला माझ्या शब्दाची आठवण येईल की आपण सगळ्यांनी चुका केल्यामुळे हा सुंदर जिल्हा वाटोळ्याच्या दिशेने चाललेला आहे. त्याच्यामुळे जास्त मी राजकारणावर बोलू इच्छित नाही. माझी इच्छा आहे की इथे शिक्षण संकुल करावं. मतदान 10 वाजले का? जाऊ दे, एखादी केस पडेल माझ्यावर. अहो सोळसकर साहेब, 14 साली मी लालासाहेब शिंदेच्या कार्यालयात बसलो, असंच गप्पा टप्पा. मी म्हणलं ह्याच्या पुढे आपल्याला 3 पर्याय, एक भारतीय जनता पार्टीत जाणे, 2 घरी जाणे आणि 3 तुरुंगात जाणे. दुसऱ्या शहरात आपल्याला पर्याय नाही. हे काय आलं बाबा, माझ्यावरच आलं का? नितीन काका बोलला तेव्हा नव्हतं, आता माझ्यावर आलं. वाळ टाकून गेलेलं का केस बघ माझी. पाण्याच्या लढ्यात मी तुमच्या बरोबर आहे. माझं जे ज्ञान आहे ते तुम्हाला वाहून टाकलंय. माझं पाणी मी अजितदादालाही नाही म्हणलं होतं, देणार नाही नीरा देवघरचं, कोणालाच देणार नाही. माझ्या लोकांनी पुनर्वसन केलं त्यांनाच मिळालं पाहिजे, त्याप्रमाणे मकरंद पाटलालाही मिळायला पाहिजे, त्यांचं पुनर्वसन योग्य व्हायला पाहिजे. या मताशी मी खासदार साहेबांशी सहमत आहे. परंतु तुमच्याशी सहमत मी नाही की तुम्ही घरी बसल्या बसल्या पाणी आणायचे दिवस संपले. शिक्का मारून घेतला तर होईल, नाही तर होणार नाही. ते स्वातंत्र्यवीर सावरकरानंतरचे ज्येष्ठ तुरुंगात काळं पाणी बघून आलेत ना, स्वातंत्र्यवीरच ना तुम्ही. आता आम्ही गुलामीत अहो, आम्ही गुलामात द्यायला नको भाऊ म्हणून तुम्ही आत गेला, असं काय करता? विनोदाचा भाग सोडा हो.